नमस्कार. आज करमाळा तालुक्यामध्ये आज सायंकाळ होत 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 करमाळा तालुक्यावर ही दुःखाची दुसरी घटना आहे. सकाळ सकाळ दिवसाची सुरुवात झाली आणि दिवसाची सुरुवात ही एका मृत्यूच्या बातमीनंच झाली. रामवाडी येथील एक 12वीमधील एक शिकलेला मुलगा उजनीमध्ये बुडाला आणि दिवसाची सुरुवात झाली. आज संध्याकाळ होत असतानासुद्धा आजचा दिवस हा सुद्धा दुःखातच लोटला गेलेला आहे. आज करमाळा शहरातील एक व्यक्ती त्याचं अपघातामध्ये निधन झालेलं आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे साहेबराव महादेव दुर्गुळे, वय 60 वर्ष. ते त्यांच्या पत्नी कल्पना साहेबराव दुर्गुळे, वय 50 वर्ष. हे दोघेजण जेऊरवरून करमाळ्याकडे येत होते. त्यांचा झरे फाटा ते कुंभेज फाटा याच्यामध्ये त्यांचा अपघात झालेला आहे. अपघात नेमका कशानं झालेला आहे, टू व्हीलर होती, फोर व्हीलर होती का, नेमकी कशानं कशा प्रकारे अपघात झालेला आहे हे आता सध्या तरी सांगणं कठीण आहे, कारण की रस्ता रहदारीचा होता आणि ज्या ठिकाणी अपघात झालेला आहे त्या ठिकाणी आस्थापना कोणतीही नसल्यामुळे त्या ठिकाणचं नेमकं अपघाताचे नेमकं कारण अद्यापही कळू शकलेलं नाही. त्यामुळं अपघात कसा झालेला आहे हे कळू शकलेलं नाही. तरी त्यामध्ये साहेबराव महादेव दुर्गुळे वय 60 वर्षे यांचं अपघाती निधन झालेलं आहे, तर कल्पना साहेबराव दुर्गुळे वय 50 वर्ष ह्या अपघातामध्ये जखमी झालेल्या आहेत. अशा प्रकारची सध्याची ही एक मोठी माहिती आहे. तरीसुद्धा आता जे रस्त्याची कामं सुरू झालेली आहेत, रस्त्याची डागडुजी सुरू झालेली आहे. रस्ता सध्या आता हायवे आणि सुपरफास्ट झाल्यासारखा झालेला आहे. त्यामुळे वाहनं ही सुसाट सुटत आहेत, त्यामुळे अपघाताचं प्रमाणही वाढत आहे. त्यामुळे जे नागरिक आहेत, वाहन चालक आहेत, त्यांनी निदान जे काही रस्त्याने ये जा करणारे टू व्हीलर असतील, बैलगाडी असेल किंवा जे सायकल असेल, यावर जे ये जा करणारी लोकं आहेत यांचीसुद्धा योग्य ती काळजी घेऊनच वाहनं चालवली पाहिजे. अशा प्रकारचं संघर्ष न्यूज सोलापूरच्या वतीनं आपण या ठिकाणी आव्हान करतो आहे. प्रत्येकाला या ठिकाणी जगण्याचा अधिकार आहे आणि आपण या अशा स्थितीमध्ये नेमकं काय करतो आहे याचं भान हे ठेवूनच आपण आपली वाहनं चालवली पाहिजे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सहकारी विशाल परदेशसह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.